मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सिम्पल, ओके, एकदम सिम्पल टेक्निकल अनालिसिस करून कसं आपण एक छानपैकी 12-13% Profit swing trading कमवू शकतो, हे एक ब्युटिफुल एक्झाम्पल माझ्या वन ऑफ the गनिमी कावा स्ट्रॅटेजीचं मी तुम्हाला सांगणार आहे. Alright, good morning Shiny. आम्ही आलेलो आहे ॲक्च्युली आज लंडनला, काही दिवस इथे लंडनमध्येच राहणार आहे आणि एक छोटीशी आम्ही आमची अपार्टमेंट घेतलेली आहे. ओके, हा आमचा हॉल आहे, तसे 2 बेडरूम पण आहे. बाहेरचं पण तुम्हाला पटकन दाखवून देतो कसं दिसतंय बाहेरचं लंडनचं गाव. ॲक्च्युली तसं बघितलं ना, पूर्णच्या पूर्ण लंडन हे शहर पूर्ण गावासारखंच आहे. एक छोटंसं जुनं गाव असं तुम्हाला वाटेल, कारण इकडे सगळी घरं आहेत ना, ही सगळी अशा टाईपचीच आहेत. हे बघा, अशा टाईपची सगळी घरं आहेत. आणि हे आमचं नेबरहूड आहे रेंटेड अपार्टमेंटचं. ओके, आणि इकडे बघू शकतात मागे सगळी अशी ब्रिक, रेड ब्रिकची सगळीकडे घरं आहेत. राईट, पण एनिवेज पटकन आपण टेबलवरती जाऊया. आणि थंडी खूप आहे इकडे, ऑलमोस्ट लाईक 10 डिग्री आहे, 8 ते 10 डिग्री. पटकन आपण आपलं काम आता जरा सुरू करून घेऊया. ओके, परफेक्ट. ओके, जरा लाईट घेऊया. ग्रेट. सो मित्रांनो, सर्वात पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये, ते पण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsAppला पाठवा. एक 24 तासाचा वेळ आहे, तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर त्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात, टोटली फ्री आहे. 1 रुपया पण तुम्हाला कुठेही खर्च करायची गरज नाही, लक्षात ठेवा. ऑलराईट, तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, हा ट्रेड आहे वन ऑफ the trade जो मी गनिमी कावा स्ट्रॅटेजी माझी जी आहे त्याच्यामध्ये मी कंप्लीट केलेला आहे. ऑलराईट, गनिमी कावा स्ट्रॅटेजी म्हणजे काय, सिम्पल भाषेत बोलायचं, जो पण पैसा आपण एका ब्रोकिंग अकाउंटमध्ये टाकलेला आहे तो पूर्णच्या पूर्ण मी कंपाऊंड करतोय कंटिन्युअस बेसिसवरती. ऑलराईट, आणि ह्याचा ओव्हरऑल हे म्हणजे ग्रो अकाउंटमधला, ग्रो ब्रोकरच्या अकाउंटमधला 1 लाख रुपये मी लावलेले होते, ते आता 1,13,000 रुपये झालेले आहेत. ओके, अजूनपर्यंत लेवल 1 माझं पार होण्यासाठी 1,20,000 लागतील. होपफुली नेक्स्ट ट्रेडमध्ये होईल, कारण ट्रेड पण तो आजच मी घेतलेला आहे या पर्टिक्युलर अकाउंटमध्ये. पण पहिलं मी तुम्हाला ओव्हरऑल अकाउंट दाखवतो पहिलं तर. सो हे ग्रोचं अकाउंट आहे, हे ट्रान्झॅक्शन्स आणि हे सगळं तुम्हाला दिसतील इकडे सगळे. ऑलराईट, हे बघा ग्रो ब्रोकरचं अकाउंट आहे. आणि इथे मी ह्या अकाउंटमध्ये 1 लाख रुपये, ॲक्च्युली 28,000 रुपये ऑलरेडी होते, ॲडिशनल एक 70,000 टाकून अप्रॉक्सिमेटली 1 लाखाचं हे अकाउंट करून टाकलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मी 14 ऑगस्टला मी काही स्टॉक्स बाय केलेले होते. Alright, almost like 54 plus 12, 66 आणि प्लस आधीच तोच काही एक स्टॉक माझ्याकडे 28,000चा सेम स्टॉक पडलेला होता. सो त्यालाच कॅरी फॉरवर्ड मी ॲक्च्युली केलं. सो 1 लाखाची पूर्ण पोझिशन एक सिंगल स्टॉकमध्ये घेतलेली होती. आपण म्हणू शकतो 14 ऑगस्टला मेजर पोझिशन आपण क्रिएट केलेली होती. 14 ऑगस्ट नंतर सेलिंग कधी केलेली आहे? 11 सप्टेंबरला मी सेलिंग केलेली आहे. सो 14 ऑगस्ट आणि 11 सप्टेंबर हे दोन महत्वाचे तारखा आपण लक्षात ठेवूया, जे मी आता चार्टवरती तुम्हाला दाखवणार आहे. सो मी त्या स्टॉकचा चार्ट तुमच्या समोर मी आणतो. ओके, सो कधी बाय केलेलं आहे ह्याच्यावरती मी पटकन आपल्याला दाखवतो तुम्हाला. सो 14 ऑगस्ट कुठे गेलेलं आहे? 14 ऑगस्ट समवेर इथे आलेला आहे. ऑलराईट, सो इकडे मला हायलाइट करून दे. हा बघा, सो 14 ऑगस्ट जो आहे, सो समवॉट हा झोन आहे. ऑलराईट, या तारखेला मी बाय केलेलं आहे या कॅन्डलवरती. ओके, आणि त्याच्यानंतर सेलिंग कुठे केलेली आहे? सेलिंग मी केलेली आहे, मी उलटच केलं, जाऊन इकडे हिरवं करूया याला. इकडे मी बाईंग केलेली आहे या कॅन्डलवरती. आणि सेलिंग कुठे केलेली आहे? सेलिंग मी केलेली आहे ओके 13 ऑगस्टच्या घरात, 13 सप्टेंबरच्या घरात. सो समवेअर या कॅन्डलवरती मी सेलिंग केलेली आहे. ओके, सो ट्रेड किती सेशन राहिला तसा? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, 20 सेशन म्हणजे जवळजवळ एक महिन्यामध्ये हा पूर्णच्या पूर्ण ट्रेड कंप्लीट झालेला आहे. एक अप्रॉक्सिमेटली हा जवळजवळ 13% Profit इकडनं इथपर्यंत या स्विंगचा 13% Profit आहे. ओके, आता आपण समजून घेऊया की हे ओव्हरऑल जो Profit जो आहे त्या ट्रेड घेण्यासाठी मी टेक्निकल अनालिसिस किती सिम्पलपणे मी केलेली हे तुम्हाला सांगतो. ऑलराईट, सर्वात पहिली गोष्ट तर आपले सिम्पल सपोर्ट आणि रेझिस्टन्स लाईन आपल्याला काढायची आहे चार्टवरती. ऑलराईट, सो एक सिम्पल आपली जर लाईन जर आपण अशी काढली, ऑलराईट, कुठे गेलं बॉक्स काढतो. ओके, सो इकडे काय दिसतंय आपल्याला? पहिलं तर आपले सप्लाय झोन बघा. हे प्रिव्हियस जे सप्लाय झोन होते, ओके, प्रिव्हियस सप्लाय झोन जे होते त्यालाच आपण पुढे एक्सटेंड केलं, त्यालाच जर आपण पुढे एक्सटेंड केलं तर इकडे हे बनतात. तिकडेच बघा सेम झोन मध्ये शेअर येऊन परत इकडे एकदा टच झालेला आहे, एकदा टच झालेला आहे. सो मला काइंड ऑफ कन्फर्मेशन आलेलं होतं की या शेअरमध्ये प्रिव्हियस दोनदा टच डाऊन नंतर ओके हा एक kind of a support zone बनलेला आहे. सो या सपोर्ट झोन मध्ये जर मी जाऊन बाईंग केली तर मला काही टेन्शन नाही. आणि लकीली त्याच्यानंतर नेक्स्ट डेला पण, ओके, नेक्स्ट डेला पण ही जी Candle जी बनलेली आहे ही kind of a doji candle बनलेली आहे. डोजी दाखवतो कन्फ्युजन. आणि डोजीचा वापर, ओके, परत महत्वाचं सांगतो, खूप महत्वाचा वापर. डोजी तुम्हाला सगळीकडे भेटणार. ओके, इथे पण डोजी भेटणार, इथे पण डोजी भेटणार, इथे पण डोजी भेटणार. पण डोजीचं सिग्निफिकन्स, सर्वात महत्वाचं सिग्निफिकन्स, ओके, डोक्यात काय म्हणतात रेजिस्टर करून ठेवा किंवा दगडावरती काय म्हणतात <laughs> ठोकून नीटपणे त्याला कोरून ठेवा पाहिजे तर. पण डोजीचा सिग्निफिकन्स कधी असतो? डोजी जेव्हा एका सपोर्ट किंवा रेझिस्टन्सला जर फॉर्म होत असेल तर त्या लेवलला त्याला खूप महत्व देणं आपल्याला गरजेचं आहे. सो या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला जर एक गोष्ट जर तुम्हाला घेऊन जायची आहे तर ही गोष्ट घेऊन जायची की डोजी सपोर्ट किंवा रेझिस्टन्सलाच झाली पाहिजे, तरच छानपैकी पैसा बनतो. ओके, एनिवेज ह्या सगळ्या आपल्या गोष्टी डिटेलमध्ये आपल्या फ्री वेबिनार सिरीजमध्ये शिकवलेल्या आहेत, तिकडे तुम्ही जॉईन करून शिकू शकता. ऑलराईट, पण प्रिव्हियस रेझिस्टन्स नेक्स्ट टाइम बनतात सपोर्ट. क्लिअर टेक्स्टबुक एक्झाम्पल, ह्याच्याशिवाय काय बेस्ट होत नाही. जेवढ्या या शेंड्या, जेवढ्या या दांड्या ज्या असतील ते त्या बॉक्समध्ये असतील, तेवढा तो बॉक्सचा रेंज एकदम स्ट्रॉंग असतो. ऑलराईट, आता ही थोडासा काइंड ऑफ मे बी he candle ह्याच्या खाली पण आली असती, पण लकीली Candle इकडे क्लोज होऊन काय प्रॉब्लेम नाही, कारण Swing TRADING मध्ये जेव्हा आपण ट्रेड मारतो आयडली स्टॉप लॉसेस जरी ठेवायचे असतील 1:1 किंवा 1:2 kind of stop losses जरी ठेवले तरी प्रॉब्लेम नाही. ओके, कारण Swing TRADING मध्ये आपला स्ट्राईक रेट खूप स्ट्रॉंग असतो आणि at the same time second गोष्ट म्हणजे आपल्याकडे होल्डिंग कॅपॅसिटी असते, कारण ह्याच्याकडे ह्याच्यात काय एक्सपायरी नावाचा काही प्रकार नसतो ऑप्शन सारखा. ओके, सो ह्या कारणामुळे मी टेक्निकली इथे ट्रेड इनिशिएट केला. ट्रेड इनिशिएट केल्यावर ही करंटली आता ही लाईव्ह मार्केट चालू आहे, Candle सध्याही चालू आहे. ऑलराईट, पण ट्रेड इनिशिएट केल्यावरती माझी अपेक्षा होती ऍक्च्युली काही दिवसांमध्ये शेअर गेला पाहिजे होता पटकन, तो नेक्स्ट डे व्हेरी लाईकली गेलेला होता वर. ओके, ह्या Candle बघू शकता की पटकन तो ऍक्च्युली वर गेलेला होता, पण नंतर तो साईडवेज त्याच्या मोमेंटम मध्ये तो निघाला. ओके, साईडवेज मध्ये निघाला, साईडवेज मध्ये कन्सल्टेशन राहिला, या झोनमध्ये राहिला, या झोनमध्ये राहिल्यावरती परत ह्या Candle मधनं तो बाहेर पडला. सो ह्या डार्वास बॉक्स जो झोन हा बनलेला होता इकडे, या डार्वास बॉक्सच्या झोनच्या बाहेर पडलेला होता, मस्तपैकी बाहेर पडलेला होता. ओके, पण समहाव क्लोजिंग त्याची येत नव्हती, क्लोजिंग इथे येत नव्हती, कंटिन्युअसली वीकनेस सेलिंग. इकडे मोठी Candle बनली, इकडे पण ब्रेकआउट आलेला होता. मला वाटलं चला यावेळी तरी 20% होईल, 17% पर्यंत तो शेअर गेलेला होता, पण 17% पर्यंत परत तो खाली आला. ऑलराईट, इकडे ही काय वीक Candle बनली. मी बोलला चला एवढ्या आता वीक Candle जर बनत असतील तर मला इकडे होल्ड करायची गरज नाही, कारण आता हा काइंड ऑफ अ झोन जो माझ्यासाठी जो बनलेला होता, ऑलराईट, हा जो झोन आता माझ्यासाठी जो बनलेला होता तो काइंड ऑफ आता रेझिस्टन्स झोनच इकडे इन this केस बनलेला होता. मी बोला हा रेझिस्टन्स झोन झालेला आहे, या रेझिस्टन्स झोनच्या अराउंड अबाउट आता मला लांब असलेलं बरं याच्यापेक्षा. सो त्यामुळे रेझिस्टन्स झोन झाल्यामुळे मी इकडे सेलिंगचा डिसिजन घेतलेला होता. किती सिम्पल आहे की नाही? ओके, म्हणजे तेवढंच बोलण्या एवढं सिम्पल नाहीये, पण सांगण्याचा उद्देश मित्रांनो हाच आहे की बाबा जर तुम्ही प्रॉपरली जर हे तुमचे हे झोन जर तुम्हाला ओळखता येत असतील, ओके, जर तुम्हाला माहिती आहे की ह्या झोनमध्ये तुम्हाला काम करायचं आहे, ओके, तर आपण व्यवस्थितपणे ह्या गोष्टी आपण करू शकतो. जर इव्हन फॉर that matter तुम्ही सिम्पल टेक्निकल अनालिसिसचा सपोर्ट आणि रेझिस्टन्सचा खेळ केला तरी.
शेंड्या बघायच्या आहेत, कुठे सपोर्ट आणि रेजिस्टन्स, कुठे झोन बनतोय तो बघायचा आहे. त्याबरोबर डोजी Candle जर बनत असेल त्या झोनमध्ये तर ती आपली एंट्री Candle बनते. सिमिलरली एक्झिटमध्ये पण बघायचं की परत काय झोन बनतोय, झोनमध्ये तोडून परत निघतोय का नाही, फेलियर आहे तर कंटिन्युअसली परत डोजी कॅन्डल्स बनतात आहे तिकडे, म्हणजे kind of a selling zone निर्माण झालेला आहे, सेलिंग प्रेशर आहे त्या कॅन्डलवरती, तर त्यामुळे तिकडनं एक्झिटचा पण डिसिजन आपण घेऊ शकतो. सो हा एक परफेक्ट ट्रेड होता माझ्यासाठी, भले तो 20% चालला नाही, काही प्रॉब्लेम नाहीये. आता जर बघाल तुम्ही, आता आजच्या सेशनमध्ये ऍक्च्युली जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय हे पूर्णच्या पूर्ण 1,13,000 रुपये अप्रॉक्सिमेटली, त्यापेक्षा थोडंसं कमी असेल कारण राऊंड ऑफ फिगर जो होईल तो मी पूर्णच्या पूर्ण नेक्स्ट ट्रेडमध्ये लावलेला आहे. बघूया आता नेक्स्ट ट्रेड कसा होईल, तो कंप्लीट झाल्यावरती एनिवेज तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणेनच आणेन. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. जाता जाता परत एकदा अजून एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो की जर तुम्हाला माझ्याकडनं ओके माझ्या डोळ्यासमोर बसून जर तुम्हाला शेअर मार्केट 3 दिवस फुल 3 डेज शिकायचं असेल तर माझं क्लासरूम सेशनचं मी सुरुवात केलेली आहे, जो येतोय 22 नोव्हेंबर, 23 नोव्हेंबर, 24 नोव्हेंबरला 2024ला, आणि याचे रेग्युलर बॅचेस ही पुढे असणार आहेत. जर तुम्हाला त्याला जॉईन करायचं असेल, जर वाटतं की नाही महेशच्या समोर बसून महेशच्या तोंडातून मला शिकायचं असेल तर ऑफकोर्स तुम्ही कमेंट सेक्शन, सॉरी माझा नंबर एक दिलेला आहे, देतोय मी, सांगतोय तो खाली पण येईल तुम्हाला नंबर, तो नंबर आहे 8452935252, 8452935252. या नंबरवरती तुम्ही क्लासरूम हा शब्द WhatsApp करा. माझी टीम तुम्हाला कोर्स डिटेल्स आणि सगळं फीज विथ डिस्काउंटेड फीज तुम्हाला पाठवून देईल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा कोर्स तुमच्यासाठी आहे तर या, ओके, नाहीतर आपली फ्री वेबिनार सिरीज केली सुरुवातीला तरी मोर देन इनफ आहे, कारण त्याच्यामध्ये सगळं नॉलेज मी तुम्हाला देतोच आहे, प्लस आपल्या YouTube चॅनलच्या माध्यमातून पण तुम्हाला नॉलेज तर मी देतोच आहे. पण पर्सनलाइज अटेन्शन तुम्हाला माझ्यासमोर म्हणून शिकायचं असेल तर क्लासरूम हा सेकंड स्टेप तुमच्यासाठी असू शकते. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.